तर हाय पब्लिक, मी तुमचा आर्यन. मी आज खूप दिवसातून मी ब्लॉग टाकत आहे, कारण की घरी गेलो होतो, सुट्टी होती कॉलेजची 2 दिवस, त्यामुळे घरी गेलो आणि असाइनमेंट वगैरे द्यायची होती, त्याच्यामुळे ब्लॉग टाकला नाही. आज आम्ही आता dam वरती चाललो आहे. तुम्हाला दाखवतो dam वरती गेल्यानंतर dam चा व्ह्यू. ह्या रोडून चाललो आहे, तुम्हाला रोड दाखवतो. स्ट्रेट भारतीय विद्यापीठच्या स्ट्रेट पुढे राऊतवाडी म्हणून गाव आहे, त्या गावात स्ट्रेट यायचं आहे. इथून स्ट्रेट यायचं आहे. असं आम्ही आलो आहे. कुत्रं भेटलं बघा, मध्येच बसत आहे. स्ट्रेट आलो, हे मंदिर आहे, मंदिरापासून स्ट्रेट या. बघा जनता पुढे चालली आहे कशी. कडे येताना सनसेटचा व्ह्यू बघा कसा दिसत आहे, थोडा थोडा खूप सुंदर दिसत आहे. सेम रानात आल्यासारखे गावाकडे अशी फिलिंग येत आहे. इथले एरिया बघून पण खूप भारी वाटत आहे. सेम रानासारखा फ्रेश, एकदम मूड फ्रेश होत आहे फिरायला आल्यासारखे. भावानो रोड बघा कसला आहे, कोणत्या कोणत्या रोडने येत आहे आम्ही. या आतकरीच्या मागे आलोय बघा, बिबट्या समोरचा, त्याच्या मागे आलोय असल्या रोडने. यात आता विहीर वगैरे सगळं दिसत आहे.
अरे ऊस ऊस म्हणे पुढं.
बघा विहीर वगैरे, लोकेशन बघा, थोडं जंगली टाईप लोकेशन आहे. यायच्या आधी विचार करा सापासुपाचं. भावांनो dam पाशी आलेलो आहे आम्ही सध्या. <laughs> Dam नाही वाटत यो. भावांनो dam चा व्ह्यू बघा. पोर तर म्हणताय भंडारा यो dam वगैरे काय नाही.
तोंड नसतो का आवे आपण?
पोरं म्हणतात पोहायचं का, पण पाणी काय शुद्ध नाही, त्यामुळे काय पोहण्याचं योग्य नाही. म्हणजे ठीकठाक वाटत आहे, फ्रेश वाटत आहे, भारी वाटत आहे. Dam वरती आलेलो आहे आम्ही. इथं अभिषेक शेठ भेटलाय, तुम्हाला तर माहित आहे युट्यूब चॅनल अभिषेक शेठ, त्याचे पण सबस्क्राईब आहेत, त्याच्यामुळेच मी चालू केला आहे. तुम्हाला किती आपण कसे वाटले.
पकडले गळानीच का?
आणि एक बाबा माणूस दिसला, त्यांनी मासे, त्यांना विचारू मासे पकडले का?
आयला बरं पकडले गळानी.
किती पकडले?
2 किलो.
2 किलो.
मी असे हे करतो, मी हे करायला मासे फिशिंग करायला गळानी.
तर काका बाबा त्यांनी काकांनी मासा पकडलाय बारका. दिस झूम होत नाही या व्हिडिओ मध्ये, नाही तर दाखवलं असतं. खाली त्यांनी 2 किलो पकडले आहेत मासे बघा, पिशवीत टाकत आहे मासे.
अयो, ते बघ ए.
हो का बघा, आत पिशवीच्या नाही झूम होणार हे, नाही तर दाखवलं असतं तुम्हाला.
मासा पाहिला केवढा?
काका किती किलो पकडले?
2 किलो.
2 किलो. अजून पकडत आहेत काका, पोरं म्हणतात खाली जायचं. तर गोलू शेटला विचारू आपण, गोलू कसं वाटलं?
तर मंडळी आता आम्ही इथं आलेलो आहोत dam वरती. तर हे काका मासे पकडत आहेत, काकाला दाखव. तर यांनी आतापर्यंत 2 किलो मासे पकडले आहेत फक्त गळाद्वारे. तर आता ते मामा परत त्यांनी गळ टाकला, तुम्ही ते बघू शकता.
आणि इथला व्ह्यू पूर्णपणे एकदम सुंदर आहे, एकदम भारी वाटत आहे. नैसर्गिक व्ह्यू आहे. इकडला व्ह्यू दाखव त्यांना. आणि या बाजूला आमचं कॉलेज आहे, भारती विद्यापीठ. आणि आता आम्ही 5-6 जण इथं एन्जॉय करण्यासाठी, माइंड फ्रेश करण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि आता मस्तपैकी आम्हाला देखील फिशिंग करायला वाटत आहे, पण आमच्याजवळ गळ वगैरे काही नाहीये. तर एखाद्या दिवशी आम्ही देखील फिशिंग करताना इथं येऊन.
एक सांगेल बघा तुम्हाला फिशिंग कशी करायची. अभिषेक शेठ बोला,
तर आता आमचं फिशिंग करायचा पूर्ण प्लॅन ठरला आहे. तर उद्याच्याला आम्ही सगळं 4-5 जण फिशिंग करणार आहोत. तर आम्हाला गळ, त्याला जेवढे जेवढे इक्विपमेंट लागतील ते आम्ही आणणार आहोत आता पेरंगुटला जाऊन. तर आर्यन, मी, सर्वजण आम्ही फिशिंग करायचा पूर्णपणे प्लॅन केलाय. तर फिशिंग आम्हाला इथे करायची, काका जे करते ते आम्हाला फिशिंग करायची आहे.
तुम्हाला दाखवलं काक कुठं करत होते. हा, तर भावना अभिषेक शेठवर बोलला तुम्ही, कसं वाटलं त्याला सांगा. बोलला तुम्ही, त्याने सांगितलं सगळं. इथं माणूस एक पकडत आहे मासं. आता आमची बी पोरं बघत आहेत गळ वगैरे दोरी वगैरे मासं पकडण्यासाठी. त्यामुळे बघू आमचं प्लॅन काय होतं. मासं पकडायला ठरलं तर तुम्हाला पुढे दाखवेल ब्लॉकमध्ये मासं पकडायचं का नाही, काय झालं आमचं. तोपर्यंत हे बघा फोटोशूट चालू आहे इकडं, ॲस्थेटिक फोटोशूट आमचे आतकरीचे आणि आतुर मोरेचे. आणि हे बघा जनता बसून मस्तपैकी खाली बघत आहेत. पूर कधी येणार आहे ह्या वाड्याला? आता पूर यायला येतो का इतकं पाणी बघून? तर
काय ऑर्डर?
आमचा अथर्व शेठ आणि अभिषेक शेठ तर खाली गेलेले आहेत मासे पकडण्यासाठी. त्यांना गावलं पण बघा, तुम्हाला दाखवतो मी त्यांच्याकडे चाललोय आता. आलो आलो, थांबा तुम्हाला दाखवतो. बघा ते बोलवत आहेत मला, चाललोय तुम्हाला दाखवतो त्यांच्या. बघा ते दोघं पोचले तिथं. बघा मासा पकडायचा प्लॅन ठरला आहे त्यांचा. बघा गोल उडॉन पण आहे तिथं. आता खाली आलेलो आहे मासे पकडण्यासाठी, तुम्हाला दाखवतो. बघा मासे, बघा मासे पकडायचे आहेत आता सध्या तरी. तो चप्पल वगैरे घसरल त्यासाठी खूप खूप. तर भावानो खालून व्ह्यू बघा, खाली आलेलो आहे आम्ही आता सध्या. हे वरून होतं, ह्याच्या पलीकडे साईडला पण आहे, पण ते बंद केलेलं आहे जास्त पाणी फ्लो आल्यामुळे. आता आरामसे आरामसे ढंगसे ढंगसे जाणे का आहे. कसा डोकून बघत आहे बघा अथर्व शेठ. आम्ही आता मध्ये आलेलो आहे, खूप लांब आलो आहे आता. आता सध्या घेऊन पण खूप शेवळ आहे, घसरण्याची खूप भीती वाटत आहे, पण तरी आता तुमच्यासाठी ब्लॉग काढण्यासाठी दाखवण्यासाठी मासे पकडणे तिथं आलेलो आहे. बघा खाली आलेलो आहे, खाली बघा खूप भारी वाटत आहे. बघा खूप भारी व्ह्यू आहे. गोलुडॉन बघा, अथर्व शेठ बघा. तिकडून तिकडच्या साईडला पाणी खूप जास्त आहे, तिकडे दरवाजे आहे त्याच्यामुळे पाणी येत नाही. पण ह्या साईडला पाणी थोडं कमी लेवल आहे. गोलुडॉनला विचारू कसं वाटतं.
तर आता आम्ही इथं बंधाऱ्याच्या खाली आलेलो आहोत. तिथं बघा पाणी बघा कसं मस्तपैकी. तर एकदम भारी वाटायलंय. पूर्णपणे व्ह्यू दाखव आर्यन त्यांना मस्त.
तर काही दिवस खाली इथं जास्त पाणी होतं, म्हणजे कमरा इतकं पाणी असेल, पण सध्या जास्त नाहीये.
चला चला.
तर मामा इथं फिशिंग करायला, आम्हाला उद्या फिशिंग करायला, त्याच्यामुळे आम्ही खाली बघायला आला ते कसं आहे. तर आम्हाला इथं उद्या फिशिंग करायची, ते देखील व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येईल.
आहे वरून तुम्हाला म्हणलं ते काका फिश पकडत आहेत, हे काका आहेत बघा.
चार मासे सुटले, ते बी एक अर्धा किलोचा, एक पावशेरचा आणि दोन बारके बारके असे.
होय का?
हा हा
लागला की एखादा लागला ना तर एक 1.25 किलोच्या वरतीच.
हा, एवढा मोठा?
तुम्हाला विश्वास नाही येणार आमच्या.
अवचित लागला ना मोठा लागला.
हा,
बळू चिलापी वाम खायला भारी.
जास्त म्हणून मासे आहे ना मागच्या साईडला जास्त मासा लागायचा. जाळ माशाचं जाळ असेल, माशाचं जाळ असेल ना.
रिंगणा जाळ पाहिजे. जाळ.
आता बघा एकाने आत्ता मागाशीच एक तासामध्ये त्यांनी जाळं टाकलं, 20 किलो माल तरी नेला. ते बी मोठं मोठं साईज.
हा, आता एक माणूस भेटला होता.
मग ते 20 किलो म्हणजे विकायच नाही असतील.
हा,
घरी खाई एवढं कसं?
हा तेच ना,
विकायचं मास 200 रुपये किलो, 200 रुपये.
तुमच्याकडे भाव लय पण चालू आहे 200 म्हणल्यावर.
आता तर कमीच आहे, पावसाळ्यात 250 रुपये किलो आम्ही विकतो.
हा. नाही, आमच्याकडे 100 कमी.
पुण्यामध्ये भाव जास्त आहे माशांचा.
मरळ घेतला, मरळ 600, 400, 500, 500, 600, जस मोठे मोठे साईज वरती.
नाही, मरळ महाग आहे. मग म्हणजे
तर भावानं मासा गावला आहे बघा आता एक.
हो,
मोठा आहे काय?
100 100 ग्राम असून कसला सापडला बघ की.
होय बघा काकांना बघा मोठा मासा सापडला, जिवंत गावला.
कितीचा असून कितीचा?
हे पावशेर बघा.
हा, पावशेर भरतोय सर. सगळ्यात मोठा कसला काही?
मेला काय हो काका?
नाही मेला अजून.
नाही मेला.
बंद कर.
कल्ल्यापाशी धरा धरा.
काकांना एक मासा पकडलेला आहे, तुम्हाला दाखवलं लाईव्ह मध्ये सगळ्या त्यांच्यावर बोलून वगैरे. आता तुम्हाला नो आम्ही तुम्हाला दाखवलं, आम्ही वर आलेलो आता सध्या. मासा पकडायचा प्लॅन होता पण ते कॅन्सल झालं, पण कारण आमच्याकडे साहित्य नव्हतं तिथं मासा पकडण्याचं. तुम्हाला त्या काकांनी कसं पकडलं दाखवलं, त्यांनी मागाशी पावशेरचा मासा पकडला. आम्ही बी बघू उद्या आलो तर तुम्हाला दाखवतो पकडण्यासाठी. तर इथं ब्लॉग संपवतो, झालं इथून आम्ही आता जातो रूम, असाइनमेंट वगैरे कंप्लीट करायचे आहेत. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, सपोर्ट करत राहा. चला बाय पब्लिक.